तर आज आपण ओल्या हळदीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत आणि त्याचबरोबर आपल्याला हळदीपासनं काय काय लाभ होतात तेही बघणार आहोत. त्यासाठी आपण काय केली, ओली हळद घेतली पावशेर, मतलब 250 ग्राम घेतली आपण हळद आणि ती आपली व्यवस्थित धुवून स्वच्छ सिलून त्याला किसून घेतोय आपण आता. हे बघा, या पद्धतीने किसणीने आपल्याला त्याला बारीक किसून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणसाल की त्याचे आपण बटाट्यासारख्या फोडी का तसं नाही, आपल्याला ही किसूनच घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी तिला किसून घेतलेलं आहे हळदीला. आता काय करायचं आपल्याला, तो किस बाजूला ठेवायचा आणि आपल्याला आता फ्लावर टाकायची त्याच्यात किसून. सेम जशी हळद किसली ना तशीच आपल्याला फ्लावरही किसून घ्यायची. तुम्ही फ्लावरच्या ऐवजी काय करणार ना, तुम्ही या ठिकाणी पत्ताकोबी पण वापरू शकता. आणि आपण मटार घेतला आहे अर्धा वाटी, तर तोही आपण बाजूला ठेवला. आता काय करायचं ना, हळदीची भाजी करायची म्हटल्यानंतर आपण तेलाचा वापर नाही करणार इथं, आपल्याला हळदीची भाजी बनवण्यासाठी आपण तुपाचाच वापर करणार आहोत. त्यासाठी मी काय केलं ना, 2 चम्मच तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जी किसलेली हळद आहे तिला आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने हलवून तिचं पूर्ण मॉइश्चर आपल्याला घालवायचं आहे. तेव्हाच या हळदीला ही प्रोसेस तुम्हाला करायचीच आहे, तुम्हाला ही प्रोसेस स्किप करायची नाही आहे, तेव्हाच त्या भाजीला टेस्ट येणार आहे, नाही तर नाही का भाजीचं थोडंसं असं खायला उगरट उगरट लागेल, म्हणजे हळद नाही का हां तोंडात ती असा उगरपणा येईल. त्यामुळं हळदीला आपल्याला व्यवस्थित फ्राय करून थोडंसं हलकं शिजून घ्यायचं आहे. आता काय करायचं ना, आपल्याला 4 छोटे छोटे कांदे घ्यायचे आणि ते कट करून घ्यायचे व्यवस्थित. 2-3 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, त्याही व्यवस्थित ठेचून घ्यायच्या आहे खलबत्त्यामध्ये. आणि परत आपल्याला दुसरी कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चम्मच आपल्याला काय करायचं आहे ना, तूप टाकायचं आहे परत. आणि इथे मी काय केलं, रात्री बदाम भिजवून ठेवले होते, ते बदाम आपल्याला व्यवस्थित त्याचे सालं काढून घ्यायचे 4-5 आणि त्याला व्यवस्थित कट लावून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने मी त्याला शिलून घेतलं आहे आणि त्याला कट मारून बाजूला ठेवलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं ना, आपलं जे तूप गरम झालं आहे आता त्याच्यामध्ये आपल्याला 1 चम्मच जिरं टाकायचं आणि आपण जो कट केलेला कांदा आहे ना तोही आपल्याला त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकायचा आणि आवडी म्हणजे चवीप्रमाणे आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. कांदा टाकला की लगेच मीठ टाकायचं, जेणेकरून काय होतो कांदा लवकर आपला फ्राय होऊन निघतो. हे बघा या पद्धतीने. आणि जो आपला ठेचलेला लसूण होता ना तोही मी त्याच्यामध्ये टाकला. आपल्याला काय करायचं आता, 2 टेबलस्पून मी लाल मिरची पावडर टाकलं आहे, 2 टेबलस्पून आपण हे टाकलं आहे जिरं पावडर टाकलं आहे आणि 1 टेबलस्पून आपण गरम मसाला टाकलेला आहे इथे आणि 1 टेबलस्पून आपण पावभाजी मसाला टाकला, म्हणजे 1 चम्मच पावभाजी मसाला टाकला. आणि जी आपण वाटाणा आणि फ्लावर किसून ठेवलेली होती ना ते आपल्याला त्या कांद्यामध्ये वगैरे टाकून द्यायचे आणि व्यवस्थित फ्राय झालं ना की आपल्याला नंतर जी किसलेली आपण हळद आहे ना व्यवस्थित फ्राय करून ठेवलेली तीही आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून हलवून घ्यायचं या पद्धतीने. हे बघा, आता तुम्ही म्हणसाल आता आपण हळद खाल्ल्याने आपण महिन्यामध्ये एकदा तरी ही हळदीची भाजी खायलाच हवी आहे. आता तुम्ही म्हणत असाल हळदीचे काय फायदे असणार, हळदीचे फायदे खूप छान आहे आपल्या बॉडीसाठी. हळद ही आपल्याला कॅन्सर रोखण्यासाठी खूप फायदेमंद असते आणि अल्झायमरपासून बचाव करते ती आपल्याला. डायबेटीजच्या पेशंटसाठी खूप लाभदायक आहे ही हळद. लिव्हरसाठी ही हळद खूप फायदेशीर आहे. कोलेस्ट्रॉल, गॅस, पोटदुखी आणि जी जखम भरण्यासाठी सुद्धा हळदीचा वापर केला जातो. सर्दी खोकल्यासाठी ही खूप लाभदायक आहे ही हळद. त्यामुळे तुम्ही महिन्यात एकदा तरी ही हळदीची भाजी नक्की करून खा. आणि आता आपल्याला काय करायचं ना, थोडंसं झाकून ठेवलं ना हळदीच्या भाजीला तर नंतर आपल्याला फ्रेश दही टाकायचं आपल्याला अर्धी वाटी. आणि दही टाकल्यानंतर त्याला लगातार सोडायचं नाही भाजीला, लगातार हलवत राहायचं आपल्याला भाजीला. आणि वरून जे आपण बदाम ठेवले होते ना कट करून, ते आपल्याला बदाम त्याच्यात टाकायचे भाजीमध्ये आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता काय केले ना मी, कोथिंबीर टाकली आपण वरून व्यवस्थित कुस्करून, हे बघा, आणि व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपली भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा, कशी वाटली नक्की सांगा. Bye bye.